तर याच जनसुरक्षा विधेयकावरून सचिन अहिर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूया.
जे ते जनसुरक्षा विधेयक चर्चा चालू होती. चर्चा चालू असताना जे ते प्रसाद लाडांनी मारणं या वक्तव्यावर आपण लोकांनी जे ते सभात्याग केला.
काय कसं आहे, नाही आम्ही तर बिलला महत्व त्यांच्या त्यांना तर काय महत्व द्यायची गरज नाही, पण आमचं तर म्हणणं असं आहे की त्यांना मंत्री महोदयांना उत्तर द्यायला लावायचं नाही म्हणून त्यांनी ही जी भूमिका घेतली आहे का? आणि तुम्ही एक बघा की ह्याच्यात जे वैचारिक मुद्दे किंवा जे तांत्रिक मुद्दे, हे आम्ही लोकांची भूमिका जी आहे जी मनामध्ये शासन, मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, नक्षलवाद संपवण्यासाठी आमचा अजिबात विरोध नाही, पूर्ण पाठिंबा आहे. पण नक्षलवादच्या नावाखाली हा जनसुरक्षा बिल आणून इतर काही लोकांची सोय करण्यासाठी बिल आणले जात आहे का, हा एक संभ्रम मनात शंका जे सर्वसामान्य लोकांमध्ये का, तर अनधिकृत्य ह्याचा अर्थ काय, संघटना ह्याचा अर्थ काय, संघटना म्हटली तर मग फक्त तुम्ही कडवट डावे संघटना एवढ्या पुरतंच मर्यादित आहात का, तुम्ही बाकी संघटनेला काय करणार नाही, मग बाकी संघटनेने केलं तर सर्व चालते असं आहे का? असं होत नाही. आणि म्हणून भीती अशी आहे की उद्या शेतकरी संघटना असेल, कामगार संघटना असेल, विद्यार्थी संघटना असेल, त्या संघटनेने काय करायचं, त्यांनी जर उद्या प्रशासन शासनाच्या विरोधात बोला तर तुम्ही त्याला या कायद्याच्या अंतर्गत कारवाई करण्याची भीती निर्माण करू शकता का? या सर्व गोष्टी जी आहेत हे होण्याची शक्यता नकारता येत नाही.
Uddhav Thackeray मगाशी असं सांगितलं की जे हे बिल मांडणारी लोक आहेत ती भाजपची नाही.
ते तर त्यांनी सांगितलं की हा योगायोग आहे किंवा मूळ भाजपचे नाही असं त्यांनी म्हटलं.
तर यापुढे आपण एक पत्र लिहिलं ते विधानसभा अध्यक्षांना देणार आहेत, त्याबद्दल.
नाही, उपसभापतींना पत्र आम्ही दिले, डिसेंडेंट नोट दिलेली आहे. आणि नंतर आम्ही ही डिसेंडेंट नोट झाल्यानंतर ज्यावेळी हा बिल राज्यपालांकडे जाईल त्यावेळी राज्यपाल महोदयांना पण आम्ही विनंती करू की तुम्ही हे पारित करू नका. जरी त्यांनी पारित केलं तर मग लोकांच्या कोर्टात जाऊ, जनमत तयार करू, अजून काय. Thank you.
नक्कीच.
ताई यांचा येतो.
तर जे ते सचिन भाऊंनी त्यांची भूमिका इथे व्यक्त केली आहे. जनसुरक्षा विधेयक बिल याबाबत आहे ते विधान परिषदेच्या सभापतींना देण्यात येणार आहे. video जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मी महेंद्र जोईल, जय महाराष्ट्र न्यूज, Mumbai.